रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. आज या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल की या ठिकाणी आमचे सर्व मित्रमंडळी, आदरणीय आमचे बाजार वायगावचे जयराम काळे सर, आम्हा सर्व मित्रांना त्यांनी या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. त्यापैकी कोणी बरेच, कोणी पत्रकार आहेत, कोणी व्यावसायिक आहेत, कोणी दवाखान्याचं म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातील आहे, कोणी सामाजिक क्षेत्रातील आहे, सर्व मित्रमंडळी या ठिकाणी जमलेलं आहे. याचं कारण एकच की आता धावपळीचा काळ आहे आणि पूर्वी आपल्या लहानपणी जुने आजोबा, पटकेवाले आजोबा असायचे आणि ते आजोबा दिवसभर काम करायचे शेतामध्ये. आणि पूर्वी तर असं म्हणतात की या हुरड्यावरतीच, हुरडा खाऊनच काम करायचे, नांगर आणायचे, ढोरं चारायचे, जेवणाची काही अशी वेगळी गरज पडत नव्हती. आणि मग हुरडा पार्टी कशी असते आताच्या काळामध्ये दुर्लभ होत गेलेलं आहे. त्याच्यामुळं हा जो आनंद आहे हुरडा पार्टीचा, आता प्रत्येकाने या ठिकाणी शेतात गेले, कोणी कणस आणले, कोणी काड्या आणल्या, कोणी आपल्या घरून दही आणलं, कोणी चटणी आणली, कोणी चिवडा आणला. एक थोडक्यात म्हणजे भगवान गोपालकृष्णाने जो गोकुळामध्ये त्या ठिकाणी वृंदावनामध्ये जो काला केला, थोडक्यात छोट्या खाणी हा शेतातला शेतकऱ्याचा काला आहे. आणि खरं पाहिलं तर तुम्हाला सांगू का, मी नेहमी आता मी कीर्तन करतो, कीर्तन क्षेत्रामध्ये आता आदरणीय आमचे धर्मराज दादा आहेत, तेही सुंदर असं व्याख्यान करतात. आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये बोलत असताना आमचं नेहमी म्हणणं असं असतं की या जगामध्ये किती माणूस श्रीमंत जरी झाला, किती श्रीमंत होऊ द्या तो, त्याच्या घरामध्ये, दारात, रस्त्यात सर्व जरी पैसा असला, पण आता लक्षात ठेवा, त्याला ज्यावेळेस भूक लागेल ना, त्यावेळेस त्याला भूक लागेल, त्यावेळेस तो पैशाच्या नोटा, 500च्या नोटाचं जेवण नाही करणार. किंवा त्याला जर नाश्ता करायचा असेल तर तो असं म्हणणार नाही 10चा 5चा चिल्लरचा मी नाश्ता करेन, नाही. तो किती जरी श्रीमंत झाला आणि किती जरी पैसावाला झाला, ज्यावेळेस त्याला भूक लागेल ना, त्याला माझ्या शेतकऱ्यातल्या कष्टाने पिकवलेले जे धान्य आहे त्या धान्याच्या माध्यमातून त्याचं पोट भरणार आहे. त्याच्यामुळं आणि म्हटलं जातं की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, अहो नुसतं हे म्हटलं जातं महाराज, पण खरी वस्तुस्थिती जर पाहिली आपण तर शेतकऱ्यासारखे कष्ट कोणाला नाही. आज व्यावसायिकाला चांगले दिवस आहे, सर्व क्षेत्रामध्ये सर्वांना चांगले दिवस आहे, पण माझ्या शेतकऱ्याला अजून चांगले दिवस नाही. पण लक्षात ठेवा, तुम्ही जर माझ्या शेतकऱ्याच्या बांधावून जात असाल, त्याच्या शेतामध्ये जर गहू असेल, हरभरा असेल आणि तुम्ही जर तो गहू हरभरा खात असेल तर तुम्हाला कधीच काही बोलणार नाही. पण तुम्हाला घरी जात असताना म्हणजे बाबा तुम्ही पण खा आणि तुमच्या घरी तुमच्या लेकरा बाळाला बी घेऊन जा. एवढा उदार माझा शेतकरी आहे, एवढा उदार माझा शेतकरी आहे. पण त्या शेतकऱ्यावर आज खूप बिकट दिवस आलेले आहे. आणि जर सरकारला आली दया माया, आता हा पाऊस पडला, कधी त्याचं पीक कधी शेतातल्या शेतात विरून जातं, म्हणून जर या सरकारला जर दया माया आली तर आता काय बरंच शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्यामागे जी कर्जमाफी आहे, जी काही कर्जमाफी जे शेतकऱ्याचं नुकसान झालं ती त्यांना देण्यात यावी. कारण की मी जरी पोषक आणि महाराज जरी असलो, पण लक्षात ठेवा, कोणीतरी शेतकऱ्याचा मी मुलगा, कोणीतरी शेतकऱ्याचा मी नातूच आहे. या जगात कोणी कुठला असू द्या, पण शेतीशिवाय त्याला पर्याय नाही. म्हणून शेतकऱ्याकडे जरा लक्ष द्या. जरा शेतकरी टिकला तर उद्या तुम्ही शेतकऱ्याचं धान्य खासाल, आणि जर शेतकऱ्याने शेतीत पिकवायचं बंद केलं ना तर दगड माती खाल्ल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून हा आनंद आम्ही घेतोय आणि शेतकऱ्याची तळमळ म्हणून एवढं बोलण्याचा मी प्रयत्न केला, एक पोटतिडकीनं बोलण्याचा प्रयत्न केला. म्हणून सरकार मायबापाला आमची विनंती असेल की शेतकऱ्याकडे जरा बघा, त्याचं कल्याणाचं काहीतरी बघा, त्यांना कर्जमाफी देण्याचा प्रयत्न करा. आणि हे बघा, हे सर्व शेतकरी वर्ग आहे आणि हा आनंद आता तुम्हाला आम्ही फक्त तुम्ही बघायचा, हा आनंद आम्ही घेणार, म्हणून हा आनंद खूप मोठा आहे. नमस्कार, जय हरी, रामकृष्ण हरी.